रामकृष्ण हरिमाऊली. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आपण सगळ्यांनी माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त पद्धतीनं बघताय, शेअर करताय, लाईक करताय. आपल्या चॅनलला पण अनेकांनी सबस्क्राईब केलेलं आहे. तरीसुद्धा अनेक जण हे व्हिडिओ फक्त पाहत आहेत पण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, असंही काही दिसून येते. सबस्क्राईब केलेले लोक बघतायत, नवल नाही. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही असे त्यांच्यापेक्षा जास्त लोक हे व्हिडिओ पाहत आहेत. म्हणून त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, आपण सुद्धा या चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक कराव्या, व्हिडिओ शेअर करावे आणि काही सूचना असतील तर त्या कमेंटमध्ये सुद्धा सांगाव्या. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. या श्रीमद् भगवद्गीतेतील पुढील श्लोक अध्याय क्रमांक 2 श्लोक क्रमांक 30. भगवंत काय बोलतायत अर्जुनाला? भगवंत बोलू लागले, अं देहि नित्यं वध्यो अयं देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुम् अर्हसि. अर्जुना, अरे सर्वाच्या देहात असणारा हा जो आत्मा आहे तो सर्वदा सदा सर्वदा अमर असा असणार आहे. म्हणून कोणत्याही प्राण्याबद्दल शोक करणे हे योग्यच नाही. बघा ना, आत्मा हा अमर आहे, त्याला मरण नाही. आपण मागील अनेक श्लोकामध्ये भगवंतांनी हीच गोष्ट सांगितली आहे. देह हा अनित्य आहे, आत्मा हा नित्य आहे, अव्यक्त आहे, अचिंतनीय आहे, अविकारी आहे. आणि म्हणून या देहाचा बद्दल विचार करणारे जे काही लोक असतील, ज्यावेळेस आत्मबोधाला प्राप्त होतील त्यावेळी त्यांच्या मनातील जे काही अज्ञान आहे ते दूर होऊन जाईल, त्यांच्या मनातील शोक दूर होऊन जाईल. आणि अशाच प्रकारचा विचार तू पण करणं गरजेचं आहे. म्हणून अर्जुनाला आपल्या या शोकापासून प्रवृत्त करण्यासाठी, परावृत्त करण्यासाठी भगवंत अनेक पद्धतीने समजावून सांगतायत. देहातला आत्मा हा देह हा अमर नाही, तो मरणार आहे, पण देहामध्ये वास्तव्य करून असणारा आत्मा जो आहे तो अमर आहे. आणि याच्यासाठी भगवंताने ज्ञानोबारायांनी सुंदर दृष्टांत सांगितला, सुंदर दोन ओव्या खर्च केलेल्या आहेत. ज्ञानोबाराय काय बोलतात? जे सर्वत्र सर्व ही देही, जया करिता ही घातू नाही, ते विश्वात्मक तू पाही चैतन्य एक. जयाचे निस्वभावे हे होत जात आघवे, तरी सांग काय शोचावे येथ तुवा.
भगवंत सांगतात, ज्ञानोबाराय बोलतात की ज्याप्रमाणे सर्वत्र सगळीकडे हा आत्मा व्यापलेला आहे, सगळ्यांच्या देहामध्ये आहे, सगळ्यांच्या देहाचा नाश होतो पण या आत्म्याचा घात किंवा नाश कधीही होत नाही. हे सर्वात्मक आहे, विश्वात्मक आहे, हे एक प्रकारचं चैतन्य आहे जे कधीही नाश होणार नाही. आणि म्हणून अशा आत्म्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, या शरीराकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो माणसानं बदलला पाहिजे. अर्जुना, तू सुद्धा तुझ्या अंतःकरणातला विचार बदल, शरीरापासून आत्म्याला वेगळं बघ, वेगळं पहा, कारण आत्म्याचे वेगळे वैशिष्ट्य आहेत आणि शरीराचे वेगळे वैशिष्ट्य आहेत. आणि या दोन्हीतला भेद जो आहे ज्याने जाणला मग त्याला कुठल्याही पद्धतीचा शोक करण्याची गरज पडत नाही, कुठलंही दुःख करण्याची गरज पडत नाही. आणि म्हणून अर्जुना, तू ही गोष्ट जाणून घे, तू जाणकार आहेस, तू जाणू शकतोस. असं वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या प्रकारानं भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला देहा आणि आत्मा या दोन्ही संदर्भातून उपदेश करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.